आपण पाहत आहोत S N news Marathi. Like.
नमस्कार, मी इंजिनियर रामचंद्र घुटुकडे, माढा लोकसभा उमेदवार दोन हजार चोवीस. लोकसभेचं इलेक्शन होऊन गेली एक तब्बल एक वर्ष झालं. या कालावधीमध्ये धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी लोकसभेमध्ये या सांगोल तालुक्यातील किती प्रश्न मांडले आणि या सांगोल तालुक्यासाठी किती निधी आणला, तसेच त्यांना मदत करणारे तालुक्याचे आमदार यांनी यासाठी त्यांच्याकडे किती पाठपुरावा केला, हा माझा विद्यमान खासदारांना प्रश्न आहे. कारण सांगोल तालुक्यातील तुम्हाला मतदान केलं लोकांनी, पण तुम्ही सांगोल तालुक्यासाठी एक वर्षात किती रुपयाचा निधी आणला आणि कोणती कामं केली ह्याचा जनता तुम्हाला प्रश्न विचारतोय. मी एक चळवळीतील छोटासा कार्यकर्ता म्हणून लोक मला विचारत होती, त्यामुळं मी पत्रकारांना नम्र विनंती करतो की खासदारांना एक वर्षात काय केलं याचा त्यांनी आम्हाला अहवाल द्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे. खरं तर आज सांगोला तालुक्यातील हा दुष्काळ भेडसावत आहे. आज जनावरांच्यासाठी आणि वापरण्यासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी जनतेला खरं तडफड करावं लागत आहे. आज आमदार असू दे किंवा खासदार असू दे, ज्या वेळेला इलेक्शन असतं त्याच्या एक महिना अगोदर म्हणतात की आम्ही ही सुविधा आणली, आम्ही ती सुविधा आणली आणि आम्ही अशा प्रकारे पाणी आणणार. पण आता सांगोला तालुका हा दुष्काळमय तालुका असे करण्याची एक परिस्थिती भासू लागलेली आहे आणि जनावरांच्यासाठी चारा नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता पाण्याचीही सुविधा नाही आहे. त्यामुळं आणि या जिल्ह्याचे आमदार हे जनतेच्या सेवेसाठी नक्की आहेत का, का इतर मंत्र्यांच्या बरोबर जाणे फिरणे ह्याच्यासाठी जर आम्ही निवडून दिलेला आहे, हा प्रश्न सध्या भेडसावत आहे. माझी सर्व आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असलेला धनगर आरक्षणाचा मुद्दा या सांगोला तालुक्यामधून धैर्यशील मोहिते पाटील यांनी संसदेमध्ये धनगर समाजाचा प्रश्न मांडावा ह्याच्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील आणि सांगोला तालुक्यातील धनगर समाजाने त्यांना मतं टाकली, पण आज अखेर त्यांनी धनगर समाजाचा एकही प्रश्न संसदेमध्ये मांडलेला नाही असं दिसून येतं. आणि त्यामुळे इथून पुढचं जी काय जनता ते प्रत्येकाला ज्याची त्याची जागा दाखवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.